नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाद्वारे घेण्यात येणारी पॅट या परीक्षेतील महत्त्वपूर्ण प्रश्नांवर चर्चा करणार आहोत. हा प्रश्न सर्वच इयत्तांमध्ये मराठी या विषयात हमखास विचारला जातो आणि याच प्रश्नात अनेक मुलांना अत्यंत कमी गुण मिळतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या परीक्षेतील एकूण गुणांवर परिणाम होतो. तर सर्वच पालकांना प्रश्नाकडे वळण्याअगोदर पॅट या परीक्षेविषयी थोडक्यात माहिती देऊ इच्छिते की ही परीक्षा दुसरी ते आठवी या वर्गांसाठी घेतली जाणार आहे. पॅटचा लॉंग फॉर्म आहे पिरियॉडिक असेसमेंट टेस्ट. या चाचणीद्वारे विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनुक पडताळणी होत असते. आपण सर्वांनाच या चाचणीची थोडीफार कल्पना आलीच असेल. तर चला आपण प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नांच्या उत्तरातून तुमच्या क्षमता व जोड शब्द लेखन, शुद्ध लेखन, वाक्यरचना व कल्पनाशक्ती अशा अनेक बाबींची पडताळणी होत असते. प्रश्न एक, चित्रातील व्यक्ती काय करीत आहेत ते लिहा किंवा दिलेल्या चित्रांचे तुमच्या शब्दात वर्णन करा. तर आता आपल्याला चित्र बघून त्याचे वर्णन करायचे आहे आणि आपल्या शब्दांमध्ये लिहायचे आहे. उत्तर, वरील चित्रातील मुलगा फुटबॉल खेळत आहे. फुटबॉल खेळणे हा मैदानी खेळ आहे. किंवा या व्यतिरिक्त आपण असे पण लिहू शकतो, एक मुलगा फुटबॉल खेळत आहे. फुटबॉल त्याच्या मित्राकडे तो पायाने फेकत आहे असे मला वाटते. तर बघा, आपल्याला चित्राचे वर्णन आपल्या शब्दात करायचे आहे आणि ते बघून करायचे आहे. तर तुम्ही या दोनपैकी कुठले पण उत्तर लिहू शकता, तुमच्या शब्दामध्ये पण लिहू शकता. मोठ्या वयोगटातील विद्यार्थ्यांना बाजाराचे, बस स्टँडचे वर्णन, एखाद्या सणावर आधारित प्रसंग अशा प्रकारच्या चित्रांचे स्वतःच्या भाषेत वर्णन करावे लागते. तर बघा, आता आपल्यासमोर हे चित्र दिलेले आहे, तर या चित्रांकडे बघून तुम्हाला नेमकं काय वाटत आहे? या चित्रांमध्ये कोण आहे, कोणाचे वर्णन केलेले आहे, तुम्हाला यामध्ये कोण कोण दिसत आहे, हे सर्व तुम्हाला तुमच्या भाषेत लिहायचं आहे. तर आता या चित्राचे वर्णन मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगत आहे, तुम्ही तुमच्या भाषेत तुमच्या पद्धतीने लिहू शकता. वरील चित्र हे गुरांच्या किंवा जनावरांच्या आठवडी बाजाराचे आहे. या चित्रामध्ये शेतकरी कुटुंब बैल खरेदीसाठी आलेले दिसत आहे. अनेक विक्रेत्यांनी विविध जनावरे बाजारात विक्रीसाठी आणलेली आहे. बाजारामध्ये अनेक लोकांची गर्दीसुद्धा जमली आहे. तर बघा, हिरव्या रंगाची साडी नेसलेली स्त्री बैलाचे निरीक्षण करीत काहीतरी विचार करीत आहे. असे एकंदरीत बाजाराचे चित्र आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चित्र बघून वर्णन करू शकता. यानंतर आपण बघूया खालील चित्रातील व्यक्ती काय करीत आहे. तर बघा, मी माझ्या पद्धतीने तुम्हाला या चित्राचे सुद्धा वर्णन करून दाखवत आहे. तर बघा, या चित्रामध्ये नेमकं कोण आहे, हा व्यक्ती काय करीत आहे, हे आपल्याला बघून या चित्राचे वर्णन करायचे आहे. वरील चित्रात एक शिंपी कपडे शिवण्यात व्यस्त दिसत आहे. तो शिवण्याचे काम एकाग्रतेने करीत आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे चित्र तुम्हाला या परीक्षेमध्ये येणार आहेत. त्या चित्रांवरून तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये वर्णन करायचे आहे. प्रत्येकाचे वर्णन हे वेगवेगळे असू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या चित्रांचे वर्णन करून बघा. वर्णन करताना शुद्ध लेखन याकडे बारकाईने लक्ष द्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर तुम्ही केलेलेच असणार आहे. चला तर मग भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.